सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील श्रीपतपिंपरी शिवारातील श्रीपतपिंपरी ते अंजनगाव या जाणाऱ्या रस्त्यावरती अशोक पिंगळे या शेतकऱ्याची बाग काल झालेल्या वादळी वाऱ्यामुळे जमीनदोस्त झालेली आहे. त्या वादळी वाऱ्यामुळे सदर शेतकऱ्याचं तब्बल 2 एकर बाग जमीनग्रस्त झाल्यामुळं त्या शेतकऱ्याचं 20 ते 25 लाख रुपये आर्थिक नुकसान झाल्याचं संबंधित शेतकऱ्याचं म्हणणं.
मी ग्रामसेवक मंगेश जगदाळे, श्रीपतपिंपरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. काल 21/2/24 दुपारी 4:30-5च्या दरम्यान अचानक वादळ आले. त्यामध्ये पिंगळे अशोक रामचंद्र यांच्या द्राक्षाची बाग पूर्णतः कोसळली. त्यामुळे आम्ही आज रोजी पंचनामा केला.
अशोक रामचंद्र पिंगळे, गाव श्रीपत पिंपरी. माझी 2 एकर सुपर सोनाकाची बाग आहे. कालच्या वादळामध्ये ती जमीनदोस्त झाली.